मी सध्याला हे लाईव्ह दृश्य बघत आहात. सध्याला आज जरांगे पाटील गॅलेक्सी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाल्यानंतर सध्याला अंतरवाली सराटीतील उपोषणस्थळी हे आलेले आहेत.
लढेंगे मन लढेंगे बाबू, त्याला म्हण लढेंगे.
एक मराठा, लाख मराठा.
चला उतरा खाली, चला चला उतरा खाली, खाली उतरा.
अरे भाई, अख्खे एक एक जण बघते. मला वाटतं ते माझाच मोबाईल दिसतोय दुसरा. लोक लय आळशी झाले आता.
किती जण आहे?
ते काय हे 200 आणि 100.
काय 200?
प्रयागराजवरून इथं बांधव जरांगे पाटलासाठी जीव जल इथं घेऊन आले आहेत.
येणार तू मग?
म्हणजे फक्त.
बरं बरं, नाही.
मान तुम्ही तिकडलाच आहे का?
काय?
मुख्य आरोपी देऊ
तो नंदुरबारचा आहे, जावायचं तो.
जावायचे का?
त्यांनी सुपारी दिली होती.
हां.
तर मग आम्हाला म्हणजे 14 मार्चला मारलं त्यांनी, आम्हाला 17ला समजलं, 16ला समजलं. ते बी म्हणजे असंच एक पुलाखाली वडिलांची डेड बॉडी पडली होती.
हां.
ते बी फक्त हा चेहरा आणि हा पाय जळालेला.
पूर्ण प्लॅन करून मारला समजा त्यांनी.
पूर्ण प्लॅन करून मारलं.
हम्म, हम्म,
मग त्यानंतर एक एक सगळे सापडत गेले पुरावे, सगळे भरपूर पुरावे. ज्या हत्यारने मारलं ते फेकलं होतं ते बी पोलिसांनी काढून आणले.
हम्म.
पण तरी पण केसचा निकाल लागत नाही. एक वर्ष होत आला, एवढे पुरावे त्यांनी स्वतःनी कबुली पण दिलेली की हो आम्ही गेलो होतो, पण तरी पण निकाल नाही लागत. आणि एक मुख्य आरोपी काल परवा सुटून आला, म्हणजे जामीन भेटला.
मेन म्हणजे माणूस नाही कोणी.
वारले कोण?
हम्म? त्यांच्या वडिलांना जावई.
कोणाच्या? मग ते फॅमिली मॅटरच मध्ये
त्यांनी मारलेलं कोण आहे?
यांच्या वडिलाचं जावं
मारलेलं आहे. त्यांनी मारलं.
मारला.
तिकडं.